जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनची कामे सुरू आहेत. या जलजीवन मिशनच्या कामातून गावकऱ्यांना फायदा होईल व उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही अशी अपेक्षा होती. मात्र अनेक गावात कामे अपूर्ण आहेत, तर काही गावात कामे पूर्ण होऊनही ती निकृष्ट दर्जाची झाली असल्याचा आरोप होत आहे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मुगाव येथील ग्रामस्थांनी जलजीवन मिशनच्या कामाची चौकशी करण्याबाबत जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन रोष व्यक्त केला आहे. सदरील काम निकृष्ट व बोगस असून या कामासाठी गावातील चांगल्या रस्त्यांचे खोदकाम करण्यात आल्याने रस्ते खराब झाले आहेत. पाईपलाईनची खोली कमी असल्यामुळे अनेक जागी पाईपलाईन फुटली आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. आता प्रशासन संबंधित गुत्तेदार व अभियंत्याला पाठीशी घालते की कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दास विठ्ठलराव मंगरुळी, राहणार मोगाव. आणखीन आमच्या नळाला एक घागरसुद्धा आणखी भरून बघितलं नाही सर आम्ही. जिथं तिथं पाईपलाईन फुटकी, पूर्ण रस्त्यानं चिकोल सर. लेकरांना याला त्रास, आम्हाला याला त्रास. कोणतं वाहतूक, कोणी बिमार पडलं, कोणतं वाहन येणार सर आमच्या दारासमोर. इथून कोणती वाहतूक माल आणायचं असलं बसस्टँडला जाऊन तिथून वाहतूक डोसक्यावर करावं लागते सर. हे पाईपलाईन केलं तसं वाहनाची सुद्धा वाहतूक बंद झाली सर. पाणी तर मिळच ना, पण अति त्रास केले सर हे लोक, गुत्तेदार लोक. आणि पाईपलाईन कोण केलं, कोण मालक सुद्धा आम्हाला सापडून आला चला सर. हे मालक नेमका कोण आहे? पंचायतला गेलं की गुत्तेदाराकडे जा, गुत्तेदार म्हणते हे काम माझं नाही, ग्रामपंचायत म्हणते हे काम माझं नाही. नेमकं मालक कोण आहे ते आम्हाला काही सुधारणा चालेल सर. 4 इंचावर नळचं कलेक्शन आहे सर आमचं. कोणतंही वाहन जर आलं सहज तर ते एका बारलाच वाहनानं मोडून चालेल सर. तर अंगणवाडी आता आमच्या घराच्या बाजूला आहे सर, इथं पाठीमागं. आता आमच्यासारख्याला पाणी आलं की सर चलताय ना, आता लेकरा तर काय चालायचं सर. आता हे लेकराचा तर खूप त्रास आहे. लेकराला उचलून घ्यावं या रस्त्यानं, लेकराला चालायचं ना, आमच्यासारख्याला चालाय ना सर. इतका पाणी आलं की चक वाटानं पाणीच चिकोल, चप्पल चालना, इतका त्रास. उपोषणाला बसावं लागते सर आता. याच्या पुढे काही नाही सर आता दुसरं.
अंतर्गत ही जी योजना झालेली आहे ते पाईपलाईन एकदम निकृष्ट दर्जाची आहे आणि त्याची खोली 1 फूट आहे. आणि जर कोणतं वाहन जर जात असेल तर आतापर्यंत प्रत्येक गल्लीमध्ये 10-10 ठिकाणी फुटून जात आहे. विहिरीचं काम वर ये नाही, कोणतंही काम असं ओरिजिनल नाही. आणि साठवणुकीची जी टाकी आहे पण जे विस्तारित आहे ती नाही. ते तर आणखी कोण्या ह्याच्यावर आहे की एक 1.5 कोटीची ही योजना आहे म्हणे, पण हे काही सगळं ह्याच्यात आहे. आम्ही तसं निवेदन कलेक्टर साहेबाला दिलेलं आहे, पण ह्याची योग्य चौकशी होऊन ह्याचं कुठंतरी हे भ्रष्टाचारमुक्त झालं पाहिजे. आणि ही कंडम योजना 3 महिन्याची झाली, 30 वर्षाची सोडून 3 महिन्याची झालेली आहे. या ठिकाणी शासनानं योग्य चौकशी करून याच्यात कोण कोण गुंतलेले आहेत त्यांच्यावर योग्य कारवाई व्हावी.
गोविंद औरादे, मोगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
हे पाण्याबाबतीत इथं पाणी सोडलं तर पाणी नळाला येत नाही, जागोजागी फुटून जाते, जाण्या येण्याला त्रास होतोय आमचा. पाण्याचा तर विषयच नाही. जसं पाईपलाईन केले का नाही तसं पाणी नळाला तर बघल्या नाही, पण चिखोल मात्र आक्षी आक्षी होतोय, या जायला भरपूर त्रास, बाकी काही नाही. सरपंचाला बोललं तर सरपंच काही लक्षात घेत नाहीत. प्रस्ताव दिला एखादी ग्रामपंचायतला बैठकी झाली तरी बी ते ग्रामपंचायत तिथंच राहतोय, पुढे प्रस्ताव जात नाही, ग्रामसेवक ह्याच्यावर लक्ष देत नाहीत. शासनाला काय आपल्याला शेतकऱ्याला लागतेच काय, फक्त पाणी आणि रस्ते आणि वीज पुरवठा, दुसरं बाकी काय लागत सामान्य माणसाला. आता काय आपल्याला जाऊन याच्याहून किंवा बाराचारीहून किंवा कुठं बाजूला हापशे आहेत, कुठं काय असेल तिथून पाणी आणावं लागते. इथून दुनियाचं परिस्थिती बिकट झाली पाण्याबाबतीत, पाणीच येत नाही ना इकडं.
पाणी आलंय नळाला?
नाही, फुटून चला, जिथे वरीच आहे, आधार आहे चार बोटावर, भरल्याच नाही, इकडे आलंच नाही पहिलं पाणी. हा तर निघून जाते, वरीच फुटूनच चले, काय करा.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news.